पवन व्यवस्थित उभा राहून
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
राफेलला लिंबू आणि मिरच्या बांधणाऱ्या काँग्रेसच्या अजय रायचा
धिक्कार असो.
भाड को अजय रायचा म्हणतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे
मातरम.
मयूर, मयूर, असं हो ना, थोडं लांब हो ना.
काढून घ्या ना.
मोकळा मोकळा मोकळा.
काँग्रेसच्या अजय राय याने आपल्या देशाच्या राफेल या विमानाला, शस्त्राला लिंबू आणि मिरच्या लावून, तिळा लावून निषेध केला होता आणि असं दाखवलं होतं, राफेल फक्त तुमचे लिंबू बांधण्यासाठी आहेत का? म्हणून या ठिकाणी आज पहाटे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सैन्याने पाकिस्तानला यथोचित धडा शिकवून दिलेला आहे.
शिकवून दिला आहे.
अंदर घुस के मारेंगे हा शब्द पूर्ण केलेला आहे. म्हणून या ठिकाणी काँग्रेस भुवनला आम्ही लिंबू, केळं आणि मिरच्या बांधून या काँग्रेसचा निषेध करत आहोत. भारत माता.
जय श्रीराम.
आपा व्यवस्थित उभं राहा. केळं दाखवा पुढं.
हे थांब थांब, याच्यातली थोडी थांब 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 थांबा थांबा. ते एका बाजूला बा.
हा, हे घ्या.
केळं मध्ये ठेवा.
अहो, ते चारच केळं आठवा ना, एवढं
विमानाला, शस्त्राला लिंबू आणि मिरच्या लावून, तिळा लावून निषेध केला होता आणि असं दाखवलं होतं, राफेल फक्त तुमचे लिंबू बांधण्यासाठी आहेत का? म्हणून या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या
पवन गेले तू लावायला.
आप्पा.
बोला आप्पा.
22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा 26 ते 28 लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने, एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की मोदी को जाके बोलो हमने क्या किया है. आणि मोदी साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना 26 ते 27 तारखेला काँग्रेसच्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबे मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु 13 दिवसानंतर 7 मेला रात्री 1:40 ते 1:50च्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, NSA Doval, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये 9 ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही हे जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या काँग्रेस कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळंसुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. या ठिकाणी
3 मिनिटाचा होऊन गेला.
किशोर भाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी, पवन जाजू,
पवन जाजू, रमेश करणकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन, आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करू.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय?